ऑस्ट्रेलियानं भारताविरुद्ध ॲडलेडला झालेल्या दुसऱ्या वनडे सामन्यात गुरुवारी दोन विकेट्सनं विजय मिळवला. या विजयासह ऑस्ट्रेलियानं तीन सामन्यांची वनडे मालिकेत दोन शून्य अशा फरकानं आघाडी घेतली आहे. ऑस्ट्रेलियाला विजयासाठी दोनशे पासष्ट धावांचं लक्ष्य भारतानं ठेवलं होतं. हे लक्ष्य ऑस्ट्रेलियानं सेहेचाळीस पॉईंट दोन षटकांत आठ विकेट्स गमावत पूर्ण केलं आहे. महिला वन डे वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस स्पर्धेत गुरुवारी नवी मुंबईतील डी वाय पाटील स्टेडियममध्ये झालेल्या सामन्यात भारतानं न्यूझीलंडला त्रेपन्न धावांनी पराभूत केलंय. या विजयासह भारतीय संघानं उपांत्य फेरीतील आपलं स्थान पक्क केलंय. उपांत्य फेरीत प्रवेश करणारा भारतीय संघ चौथा आणि अखेरचा संघ ठरला आहे. विराट कोहलीनं ॲडलेडमध्ये शून्यावर बाद झाल्यानंतर चाहत्यांना गुड बाय केल्यासारखी कृती केली, ज्यामुळे निवृत्तीच्या चर्चांना जोर आला. याचा व्हिडिओही viral होत आहे. सतरा वर्षांच्या वन डे कारकिर्दीत विराटनं पहिल्यांदा सलग दोन वन डेत शून्यावर बाद झाला आहे. भारतात पुढील महिन्यात होणाऱ्या एफ आय एच पुरुष ज्युनियर हॉकी विश्वचषक स्पर्धेतून पाकिस्ताननं आपल्या संघाचं नाव काढून घेतलंय. भारतासोबतचा तणाव आणि सुरक्षा अशी दोन कारणं देत पाकिस्ताननं पळ काढलाय. सध्याची परिस्थिती अनुकूल नसल्याचं पाकिस्तान हॉकी महासंघाचे सचिव राणा मुजाहिद यांनी म्हटलंय. युवा आक्रमकपटूंच्या ऐतिहासिक कामगिरीच्या जोरावर चेल्सीनं युएफा चॅम्पियन्स लीग फुटबॉलच्या लढतीत आयएक्स संघावर पाच एक अशी मात केली. या सामन्यात चेल्सीसाठी मार्क गुयू, एस्टेवाओ आणि टायरिक जॉर्ज यांनीही गोल साकारले. चॅम्पियन्स लीगच्या सामन्यात एका संघासाठी तीन किशोरवयीन गोल खेळाडूंनी गोल करण्याची पहिली वेळ ठरली. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने सर्व क्रीडा महासंघांना इंडोनेशियामध्ये कोणतेही कार्यक्रम आयोजित न करण्याचा सल्ला दिला. भविष्यातील ऑलिम्पिक खेळांचं आयोजन करण्याबाबत इंडोनेशियाशी झालेल्या सर्व वाटाघाटीही स्थगित केल्या. इंडोनेशियानं जागतिक कलात्मक जिम्नॅस्टिक चॅम्पियनशिपमध्ये इस्रायली खेळाडूंना प्रवेश नाकारल्यानंतर I O सीकडून हे पाऊल उचलण्यात आलंय. भारतीय उपकर्णधार SmritiMandhana नं चालू महिला विश्वचषकात चौदावं एकदिवसीय शतक आणि क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत तिसरं शतक झळकावले. नवी मुंबईत न्यूझीलंड विरुद्ध यजमान संघानं प्रचंड धावसंख्या उभारली. मंधाना आता महिला एकदिवसीय सामन्यात सर्वाधिक शतके ठोकणाऱ्या खेळाडूंच्या यादीत दुसऱ्या क्रमांकावर आहे. श्रेयस अय्यरनं भारतीय क्रिकेट नियामक मंडळाला त्याच्या पाठीच्या आजारामुळे रेड बॉल क्रिकेटमधून सहा महिन्यांचा ब्रेक घेण्याची औपचारिक विनंती केली होती. बी सी सी आयनं त्याची ही विनंती मान्य देखील केली होती. मात्र आंतरराष्ट्रीय स्तरावर आवश्यक असलेल्या तीव्रतेशी जुळवून घेऊ शकत नसल्याचं सांगत त्यांनी हा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं आहे.